बिलकुल नाही माझ्या चेहऱ्यावर दिसते का नाराजी त्याच्यामुळे असं आहे की आपल्याला चांगलं काम करायचं आहे महाराष्ट्रासाठी चांगला विजय महायुतीने मिळवलेला आहे आणि त्या स्पिरिट मध्ये काम सुद्धा झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे नवीन सरकार आलेले आहेत नवीन मंत्री आलेले आहेत नवीन मंत्र्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा त्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे शुभेच्छा दिल्या पहिल्या सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील तरुण आहे चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री केसरकर साहेब अडीच अडीच वर्षानंतर परत मंत्रिमंडळ मंत्रिमंडळावर चेंजेस होणार आहे अडीच वर्षाचं रिपोर्ट कार्ड बनवून जाणार तीन नेते मला काय रिपोर्ट कार्ड वगैरे हे मला काय माहिती नाही रिपोर्ट कार्ड वर जर मंत्र्यांची निवड झाली असते तर वेगळी निवड दिसली असती आणि त्याच्यामुळे हे सगळं बोललं जातं आणि ते बोलण्यामागे दुसरी एक उद्देश असा सुद्धा असतो की जे लोक मागे राहिलेत खर तर अनेक लोक जे एफिशियंट आहेत मागे राहिलेले आहेत त्यांना अडीच वर्षानंतर संधी मिळेल याची मला खात्री आहे कारण शिंदे साहेब जसं सांगतात तसं वागतात हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे त्याच्यामुळे अडीच वर्षानंतर जी लोक मागे राहिलेत समजा काही लोक तरुण आहेत त्यांना संधी नाही मिळाली नाराज झाले त्यांना सुद्धा लवकरच संधी मिळेल आणि त्याच्यामुळे त्यांनी नाराज होऊ नये पक्षामध्ये काम करावं सरकारला पाठिंबा द्यावा आणि सरकार म्हणून आमदारांची स्वतः असते ती भूमिका चांगल्या त्यांनी निभवावी पक्षातले काही आमदार नाराजी व्यक्त करत आहेत कुठेतरी वातावरण बिघडत असं वाटत नाही कारण प्रतिक्रिया दिली त्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांची देखील काहीतरी नाराजी असेलच त्यांनी संयम बाळगला पाहिजे अडीच वर्षानंतर आता जी तुम्ही नावं घेतलीत हे शंभर टक्के मंत्री होणार आहेत बघा गोगावले साहेब मंत्री होणार सा होते त्यांनी अडीच वर्ष वाट बघितली त्यांना चांगला निर्णय मिळाला ते आनंदी आहेत तसाच आनंद सर्वांना मिळेल आणि लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला आवडतं कारण मी साहेबांचं भक्त आहे अर्थ राज्यमंत्री तुम्ही होतात आणि ते अर्थमंत्री होते एकंदरीत तुम्ही दोघेही मंत्रिमंडळाच्या बाहेर भुजबळ भुजबळ साहेब स्वतः तर राष्ट्रवादीचे अध्यक्षच होते उपमुख्यमंत्री होते एवढा मनुष्य मोठा मनुष्य बाहेर राहू शकतो तर कोणी बाहेर राहू शकतं ना मुनगटीवार साहेबांनी आज जे आपण जय जय महाराष्ट्र माझा गीत ऐकतो हे त्यांचं ब्रेन चाइल्ड आहे की महाराष्ट्र गीत असलं पाहिजे अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला महाराष्ट्र गीत मिळालं अतिशय चांगले असे ते एफिशियंट मंत्री होते पण कदाचित त्यांच्यावर दुसरी जबाबदारी द्यायची असेल पक्षाला त्याच्यामुळे त्यांना लांब ठेवलं असेल भुजबळ साहेबांवर सुद्धा कदाचित मोठी जबाबदारी येणार असेल आपण आज हे सांगू शकत नाही भुजबळ साहेबांनी कुठे नाराजी दाखवली का ते मॅच्युर्ड पॉलिटिशियन आहेत त्यांनी काही नाराजी दाखवलेलं नाही तुम्हाला मुनगटीवार साहेबांनी कुठे नाराजी दाखवली का नाराजी दाखवलेली नाही शेवटी प्रत्येकाने ही पॉलिटिकल मॅच्युरिटी आणायला लागते ती यायला काही दिवस लागतात जे तरुण आहेत त्यांच्याकडे लगेच ही समोर येईल असं काही नाही आम्ही अनेक वर्ष काम करतो अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत आणि त्याच्यामुळे मला निश्चितपणे वाटतं की मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांना उप मो मोकळ्यापणे कारभार करायला मिळाला पाहिजे तर आपण आनंदी राहिलं पाहिजे त्यांच्या बरोबर राहायला thank you thank you so much. thank you, thank you.